तुला माहिती आहे का रॉकी, माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न माईसोबत ठरलंय. ते कसं आहे रे पोरग?
अरे भाई, तोक तोक ते चालले, तेच आहे का ते?
हो हो, ते.
ए माही, इकडे. मग काय चाललंय?
काय ना, बरं आहे की.
तू सुपाऱ्या खातास?
हा भाऊ, सुपाऱ्या खातोय की, सुपाऱ्या खातोय, सिगरेट ओढतोय, दारू पितोय.
ए, कसा आहे वाघ हा?
नंबर एक, नंबर एक, नंबर एक.
अजून काय काय करतास?
अजून लय काय करतोय की, बाया नाचितोय, गांजा ओढतोय, दिवसातून चारदा चारदा तमाशाला जातोय.
अह, काय सुपरमॅन आहेस तू, सुपरमॅन. मग अजून काय काय करायलास काम धंद्याचं?
अरे भाई, आताच आपण थिएटर उघडले माहिती का? असं कडक असे दोन चार माला आणलेत नाचायला थिएटर मध्ये.
ग माय.
बर बर, ते सगळं जाऊ द्या, पण हे कोण आहे?
तू काल त्या गावात काल पोरगी बघा गेलता का?
हा, गेलतो ना मग.
त्या पोरीच्या भावाचा मित्र आहे ह्यो.
अरे भाऊ, लग रे, तिला लागू लागत.